नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण भारतावरील सोपे सामान्य प्रश्न पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला प्रश्न, भारताची राजधानी कोणती आहे? मुंबई. भारताचा राष्ट्रीय प्राणी कोणता आहे? याचे उत्तर आहे वाघ. भारताचा राष्ट्रीय पक्षी कोणता आहे? याचे उत्तर आहे मोर. भारताचे राष्ट्रीय फूल कोणते आहे? याचे उत्तर आहे कमळ. भारताचा राष्ट्रीय खेळ कोणता आहे? याचे उत्तर आहे हॉकी. भारताचा राष्ट्रीय वृक्ष कोणता आहे? याचे उत्तर आहे वड. भारताचे राष्ट्रीय चिन्ह कोणते आहे? याचे उत्तर आहे अशोक स्तंभ. भारताचा स्वातंत्र्य दिन कधी साजरा केला जातो? याचे उत्तर आहे पंधरा ऑगस्ट. भारताचा प्रजासत्ताक दिन कधी साजरा केला जातो? याचे उत्तर आहे सव्वीस जानेवारी. भारतात एकूण किती राज्ये आहेत? याचे उत्तर आहे अठ्ठावीस. भारतात किती केंद्रशासित प्रदेश आहेत? याचे उत्तर आहे आठ. भारताचे पहिले पंतप्रधान कोण होते? याचे उत्तर आहे जवाहरलाल नेहरू. भारताचे पहिले राष्ट्रपती कोण होते? याचे उत्तर आहे डॉक्टर राजेंद्र प्रसाद. भारताचे पहिले महिला राष्ट्रपती कोण होत्या? याचे उत्तर आहे प्रतिभा पाटील. भारताचे विद्यमान पंतप्रधान कोण आहेत? याचे उत्तर आहे नरेंद्र मोदी. भारताचे विद्यमान राष्ट्रपती कोण आहेत? याचे उत्तर आहे द्रौपदी मुर्मू. भारताचे चलन एकक कोणती आहे? याचे उत्तर आहे रुपया. भारताचे राष्ट्रगीत कोणते आहे? याचे उत्तर आहे जनगणमन. भारताचे राष्ट्रीय गीत कोणते आहे?
याचे उत्तर आहे वंदे मातरम. भारताचे सर्वात मोठे राज्य कोणते आहे? याचे उत्तर आहे राजस्थान. भारताचे सर्वात लहान राज्य कोणते आहे? याचे उत्तर आहे गोवा. भारतातील सर्वात जास्त लोकसंख्या असलेले राज्य कोणते आहे? याचे उत्तर आहे उत्तर प्रदेश. भारतातील सर्वात लहान लोकसंख्या असलेले राज्य कोणते आहे? याचे उत्तर आहे सिक्कीम. भारताचे पहिले उपग्रहाचे नाव काय आहे? याचे उत्तर आहे आर्यभट्ट. भारतात सर्वप्रथम रेल्वे सेवा कधी सुरू झाली? याचे उत्तर आहे अठराशे त्रेपन्न. भारताचा ध्वज कोणी तयार केला? याचे उत्तर आहे पिंगली व्यंकय्या. सुभाषचंद्र बोस यांना कोणत्या नावाने ओळखले जाते? याचे उत्तर आहे नेताजी. जय जवान जय किसान ही घोषणा कोणी दिली? याचे उत्तर आहे लाल बहादूर शास्त्री. भारताचे पहिले महिला पंतप्रधान कोण होत्या? याचे उत्तर आहे इंदिरा गांधी. भारताचे जलचर प्राणी कोणते आहेत? याचे उत्तर आहे डॉल्फिन. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका व चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.